पुसद शहरातील शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेसमोरील एका हॉटेलमध्ये एका विवाहित महिलेचा नग्नावस्थेत मृतदेह आढळून आला होता. शुक्रवारी रात्री ही घटना उघडकीस आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी आरोपी पतीला वाशिम मार्गावरील एका ढाब्यावरून जेरबंद केले आहे. कौटुंबिक वादातून ओढणीने गळा आवळून पत्नी सपनाचा खून केल्याची कबुली आरोपी पतीने दिल्याची माहिती ठाणेदार उमेश बेसरकर यांनी दिली. यातील मृतक महिलेचे नाव सपना संजय मोरे तर आरोपीचे नाव संजय प्रदीप मोरे असे आहे. सपनाचा गळा आवळून खून केल्यानंतर पती संजय मोरे हा रात्रीच हॉटेलमधून पसार झाला होता. पंचनाम्यानंतर शहर पोलिसांनी मृतदेह पुसदच्या उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर तात्काळ आरोपींच्या शोध मोहिमेस सुरुवात केली. रात्री एक वाजताच्या सुमारास आरोपी संजय मोरे हा वाशिम मार्गावरील एका ढाब्यावर असल्याचे समजताच पोलिसांनी त्याला तात्काळ जेरबंद केले. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता आरोपीने पत्नीचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले. maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.